जामखेड तालुक्यातील Narayan Bhanudas Tambe junior college of arts commerce science Katewadi येथील HSC परीक्षा 2024च्या विद्यार्थ्यांना शुभचिंतन शुभेच्छा मेळावा 5 फेब्रुवारी रोजी संपन्न झालाय. गणेश स्तवन करून सरस्वती आणि कैलासवासी तांबे दाम्पत्यांच्या प्रतिमांचं पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात झाली. जामखेड सारोळा रोडवरती काटेवाडी इथे ना. भा. तांबे ज्युनियर कॉलेज शिक्षण देण्याचं काम करते. या कॉलेजमध्ये गोरगरीब आणि शेतकऱ्यांची मुलं शिक्षण घेत आहेत. गेल्या अनेक वर्ष 100% निकालाची परंपरा प्राध्यापक प्रकाश तांबे सर यांच्या मार्गदर्शनामुळे राखून ठेवण्यात आली आहे. यावर्षी परीक्षेची पूर्वतयारी आणि विद्यार्थी आणि पालकांना शुभेच्छा देण्यासाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना या कॉलेजचे संस्थापक प्राध्यापक तांबे सर म्हणालेत की जीवनामध्ये यश मिळवायचं असेल तर कठोर परिश्रम करण्याची तयारी ठेवा. 12वीची परीक्षा ही जीवनाला दिशा देणारी आहे आणि परीक्षेला न घाबरता सामोरं जा. पुणे बोर्डानं ठरवून दिलेल्या नियमानुसार परीक्षा निर्भय वातावरणामध्ये पार पडणार आहेत. तसेच कॉलेजचा जर इतिहास पाहिला तर या ठिकाणी शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज मोठ्या हुद्द्यावरती आहेत. दरवर्षी कॉलेजचे कितीतरी विद्यार्थी मेडिकल इंजिनिअरिंगला शासकीय कॉलेजला निशुल्क प्रवेश प्राप्त करतायत. पालकांनी देखील आपल्या पाल्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. प्रत्येक विषयाची तयारी करून घ्यावी अशा सूचना देऊन विद्यार्थ्यांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी मैनुद्दीन तांबोळी यांना संविधान दिनानिमित्त आदर्श पत्रकार हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल कॉलेजच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान प्राध्यापक रमेश बोलभट यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. यावेळी कॉलेजचे संस्थापक प्राध्यापक तांबे सर तसेच प्राध्यापक रमेश बोलभट सर, प्राचार्य महेश घुमरे सर, शिक्षक अमोल पिंगळे, प्रमोद गांगर्डे तसेच महेश नेटके, युवराज खेत्रे, माधुरी मेत्रे, प्रणिता राळेभात, चैताली भागवत, भैलुमे मॅडम, पालक प्रतिनिधी डॉक्टर राऊत खाडे सर, उद्धव गीते, जिलानी पठाण, संतोष क्षीरसागर, डॉक्टर खंडू खाडे यांच्यासह बहुसंख्येनं मान्यवर, पालक आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य महेश घुमरे सर यांनी केले. सूत्रसंचालन महेश नेटके यांनी केले, तर आभार प्रमोद गांगर्डे यांनी मानले आहेत.
परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024च्या सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्यामध्ये सर्व पालकांनी व उपस्थित सर्व गुरुजनांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून आशीर्वाद दिले. परीक्षेमध्ये काय काळजी घ्यावी या संबंधित सर्व सूचना सांगितलेल्या आहेत की जेणेकरून पुणे बोर्डचे जे परीक्षेसंबंधित नियम आहेत ते नियम पाळण्यासाठी सर्व परीक्षेच्या इशाऱ्यासहित सर्व सूचना दिलेल्या असून या केंद्र क्रमांक 336 Narayan Bhanudas Tambe junior college of art commerce science HSC vocational, Katewadi, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे अतिशय शांततामय वातावरणात व आनंदी वातावरणात विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याचं आव्हान केलेलं आहे आणि जे आव्हान केलेलं आहे ते विद्यार्थी तंतोतंत पाळतील अशी मी दक्षता पथकाचा सदस्य तांबे सर म्हणून तुम्हाला आश्वासन देत आहे, हमी देत आहे. एवढं तुम्हाला हमी देऊन सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द.
मी प्राचार्य घुमरे महेश रंगनाथ, ना. भा. तांबे Junior College of Arts Commerce Science, Katewadi, Jamkhed. आपल्या इथे HSC बोर्डाचे परीक्षा केंद्र असून आज विद्यार्थ्यांचा शुभचिंतनाचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये सर्वांनी तसेच आम्ही पण विद्यार्थ्यांना पुढील परीक्षेला सामोरे कसे जावे व त्यांच्यातली भीती कशी घालवता येईल याचे मार्गदर्शन केले. धन्यवाद.
गत्यंतर नाही आणि स्पर्धा परीक्षेमध्ये टिकायचं असेल तर there is a no alternative for hard work. तुम्हाला कुठलाही पर्याय नाही हार्ड वर्क केल्याशिवाय. किंबहुना तुम्हाला स्वतः या ठिकाणी 12वीला तुम्हाला सगळ्याची मदत होईल, परंतु ज्यावेळेस नीट पेपर द्यायचा आहे, जेव्हा जेई पेपर द्यायचा आहे, जेव्हा सीईटी पेपर द्यायचा आहे, तेव्हा तुम्हाला एकट्याला लढायचं आहे. तेव्हा तुमची बुद्धिमत्ता किती आहे त्या ठिकाणी तुमचा कस लागणार आहे. त्यामुळं आयुष्यामध्ये तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल, तुम्हाला खरोखरच आपल्या आईवडिलाचं किंवा आपल्या गावाचं किंवा तुम्ही उज्ज्वल भारताचे एक नागरिक आहात आणि तुम्हाला उज्ज्वल भारत घडवायचा असेल तर तुम्हाला हार्डवर्क केल्याशिवाय पर्याय नाही. मी तुम्हाला आता सांगितलं, there is a no substitute, no alternative for hard work. That is the knowledge is the power. तुमचं जे नॉलेज आहे तेच तुम्हाला तारणार आहे. तुम्हाला जर कितीही तुम्हाला दुसऱ्याने समजा, लक्षात ठेवा, आई वडिलाचं जी इच्छा असतं किंवा आई वडिलाकडे भरपूर जरी संपत्ती असली तरी ते टिकवता आली पाहिजे. आज अशा लक्षात येत आहे की समजा एखादा एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो बघा, एक राजा असतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.